राव मोघे उच्च माध्यमिक विद्यालय सिंगद या ठिकाणी आपण एकत्रित जमलो आहे. या निमित्तानं आज मंचावर उपस्थित माझे मित्र राऊत सर, त्यानंतर Hanwate sir, P B Chavan sir, Bhavare madam, Mogbe sir आणि दुमारे सर हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत व माझ्यासोबत आलेले आमचे सगळे सहकारी मॅडम, भट मॅडम, सोनपरते मॅडम आणि रंगखामताई. तर मित्र हो, आज तुमचा ब्रेक आहे. सर्वप्रथम तुमचा ब्रेकला आम्ही ब्रेक लावला याबद्दल तुमचं म्हणजे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आजचा जो काळ आहे आपला, म्हणजे भविष्यात आज तुमच्या आम्ही ब्रेकला ब्रेक लावला याचा अर्थ काय झालं, कधी कधी आपली गाडी चालू असते परंतु सडनली एखादा मध्ये स्पीड ब्रेकर येतो, तर त्यावेळेला आपल्याला थांबावं लागतं, बरोबर आहे ना. तर आजचं आपल्या दैनंदिन धगधगीच्या जीवनामध्ये असंच काहीतरी घडतं आहे आणि असाच एक मधला ब्रेक ज्याला आपल्या शिक्षण क्षेत्रात झालेला जो बदल आहे तो बदल मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. सर्व आपला स्टाफ, भवरे मॅडम असेल, राऊत सर असेल आणि तुमचे जे चव्हाण सर आहेत हे माझे अमरावतीचे मित्र आहेत, बरोबर आहे ना. तर त्या कालखंडामध्ये आम्ही अमरावतीला शिकायचो. बरेचदा आपल्याला वाटतं की आपण ग्रामीण भागातून आलो आहे तर अमरावती कसं शिकायचं. सर, पाच जिल्ह्याचे विद्यार्थी आम्ही सोबत शिक्षणाला त्या ठिकाणी होतो. आपल्याला कधी कधी दिग्रसचं कुठले कॉलेजच पाहिलं तर असं वाटतं की कुठं आपण मोठ्या एखाद्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये आलेलो आहे का, बरोबर आहे ना. तर त्या ठिकाणी घाबरायचं काहीच नाही, आपण एकाच भारत देशात राहतो आणि आपण या भारत देशामध्ये राहत असताना ग्रामीण भागातील आपण विद्यार्थी आहोत. एक नवीन क्रेज आपल्या मनामध्ये असते, नवीन नवीन असतं ना कुठंतरी. जुन्या काळात बैलबंडीच्या सहाय्याने आपण जाणं येणं करायचो. जुन्या काळात बैलबंडीने कुठल्या तरी जत्रेला आपण जायचो, पोहरादेवी जायचं असेल तर आपल्याला पायी जावं लागत असे. परंतु आता आपल्याकडे बाईक आलेले आहे, त्या बाईकमध्ये ॲडिशन झालेलं आहे. मग आता स्पोर्ट बाईक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ॲडिशन झालेलं आहे. बाईक पेट्रोलवर चालते पण बाईक बगैर पेट्रोलची चालते असं जुन्या काळात जर म्हटलं असतं तर तो आपला एक हे झाला असतं. परंतु आज आपल्या बाईक देखील ई बाईक झालेल्या आहेत, ई व्ही बॅटरीच्या माध्यमातून त्या चालत आहेत. म्हणजे काय, हा झालेला बदल आहे. तसाच बदल आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि या म्हणजे N E P twenty twenty हे जे धोरण आहे तर या धोरणामध्ये विद्यार्थ्यांना केंद्रित राहून विद्यार्थी हा मुख्य राहिला पाहिजे. निवड बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा असा लहानपणी काय करायचं, आपण आम्ही जिल्हा परिषदेला शिकलेलो आहे. एक हुशार मुलगा पाडा म्हणायचा, ते पाठांतरावर जोर व्हायचं, परंतु आता ते पाठांतराचा जे जोर आहे तो कमी झालेला आहे. विद्यार्थी स्ट्रेसफुली कसं शिक्षण शिकेल त्याला आपण उपयोजनात्मक म्हणतो, बरोबर आहे ना. समजा एक आठवडी बाजार आहे तर ते आठवडी बाजार म्हणजे नेमकं काय तुम्हाला कळलं पाहिजे. तर त्या आठवडी बाजारात जाऊन तुम्हाला बाजार करता यायला पाहिजे. म्हणजे त्या रुपया तुम्हाला शंभर रुपये दिले तर शंभर रुपयाच्या तुम्हाला पाच सात वस्तू त्या खरेदी करता यायला पाहिजे. त्या रुपयाचं मूल्य तुम्हाला कळलं पाहिजे. तिथे कशा प्रकारची देवाणघेवाण होतं, भाजीपाल्यावाले कसा भाजीपाला विकतात, तो कुठून आणतात, आहे का नाही? त्यासाठी कुठलं स्किल वापरलं, नवीन काही भाजीपाला आलेला आहे का, शिमला मिरची आपल्या विभागात पिकवल्या जाते का, आपल्या विभागात शेतीमध्ये जसं आता कापूस आणि सोयाबीन आहे तर सोयाबीनची कुठली तरी नवीन व्हेरायटी आली आहे का, तेल आपण कुठलं खातोय, बरोबर आहे की नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मगाशीच त्या सरांनी इथेच उदाहरण सांगितलं की प्रकाश पवरे म्हणतात की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, परंतु जर तीच शेती असेल आहे ना, आपल्याला तुरीला भाव नाही तर आपण त्यावेळेला काय करू शकतो, छोटंसं दालमिल एखादं टाकून त्या ठिकाणी मग त्या तुरीला आपल्या भाव मिळेल. तुम्हाला माहीत आहे का की कपासाला आपल्या सध्या सात हजार रुपये क्विंटल भाव आहे. विदर्भामध्ये कपाशी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पिकवलं जाते, परंतु त्या कपाशीपासून बनणारा जे धागा आहे हे आहे समजा जे आपण कान साफ करण्यासाठी वापरतो ते बावीस ते पंचवीस रुपयाला आहे सर. आणि त्या एका ग्राममध्ये त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चार ग्राम कापूस आहे. मग चार ग्राम कापूस जर समजा बावीस रुपयाला जात असेल, बघा चार ग्राम कापूस बावीस रुपयाला आणि एका किलोमधून साधारणतः जर त्याची <clears throat> सरकी आपण वेगळी केली तर त्यामधून मग किती उर्वरित आपल्याला रुई जी आहे ते पाचशे ग्रामपर्यंत ते साडेपाचशे ग्रामपर्यंत आपल्याला ती रुई मिळेल. मग तिथे आपण ज्या ठिकाणी आपण कापूस असा पाहिला की त्याला सात एका किलोला आपल्याला स किती पैसा भेटतो, एका क्विंटलला किती भेटतो, तर या ठिकाणी जर आपण असं त्याच्यावर प्रोडक्ट केलं तर त्याच कपाशीचा भाव आपल्याला पाच हजार रुपये किलोपर्यंत मिळू शकतो. म्हणजे हा एवढा मोठा फरक आहे, हा एवढा मोठा बदल आहे. तसाच नवीन शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्यामध्ये हा नवीन अभ्यासक्रम जो आहे तो कौशल्यावर आधारित आहे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी स्किल आहे, बरोबर आहे ना? म्हणजे जगात माणसाने धनवान होण्यापेक्षा गुणवान होणं गरजेचं आहे. शेवट काही जरी आधार नसला, रेल्वेमध्ये पाहतो आपण एखादं गाणं तो म्हणतो आणि त्या गाण्याच्या माध्यमातून कुठंतरी तो त्याचा उदरनिर्वाह करतो. हे आपल्या भारताची एक सिस्टीम आहे. म्हणून अशा याच्यामध्ये एखाद्याला तबला चांगला वाजवता येत असेल तर तो तबला म्हणजे त्याच्यामध्ये आपलं विशारद करू शकतो. आपला उज्ज्वल गजभार आपल्या दिग्रजचाच आहे, ज्याने झीचा तो अवॉर्ड आपण जिंकलेला त्याला पाहिलं आहे ना, सारेगमपचा. आजकाल पाहतो आपण की अनेकदा रील स्टारचं उदाहरण दिलं जातं, तर त्या रील स्टारच्या माध्यमातून बरेच आता विद्यार्थी मला या ठिकाणी ओळखतही असतील, बरोबर आहे ना? तर या सगळ्या या बिझी शेड्यूलमधून मी प्राध्यापक असताना देखील मला एक तो छंद आहे, म्हणजे दुसरं उन्हाळक्यासारखं फिरत राहण्यापेक्षा कुठंतरी आपण ते स्किल आपलं डेव्हलप करणं फार गरजेचं आहे. आता हे जे बोलणं आहे, कॉन्फिडन्स आहे, मी तर खेड्यातलाच होतो, हे कुठून आलं? हे मला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या भजनातून माझं डेअरिंग वाढत गेलं, माझं कॉन्फिडन्स वाढत गेलं. बरेचदा आपण नाव विचारलं तर नाव कसं सांगू, आपल्याला काही होईल का, माझी हाईट कशी आहे, असा मी कसा दिसतो, एक घंटा लावतो का नाही मेकअपला आपण. परंतु आपला विचारशक्ती वाढायला, अभ्यासक्रमाला आपल्या लय जीवावर येतं. थंडी असली की नऊ वाजेपर्यंत आई म्हणते उठणार रे बाबा, शाळेत जायला लागते, आपण त्या गोधडीला काही सोडत नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला बदल करावा लागेल. कुठंतरी नवीन काय आहे, नवीन शैक्षणिक धोरण आपल्या बुटले महाविद्यालयामध्ये आर्ट, कॉमर्स, सायन्स आलेलं आहे.
आपल्या तिन्ही शाखा इथं आहेत. फार मोठं आपलं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजला येत असताना आता पहिलं कसं होतं, एखादा कॉमर्सचा विद्यार्थी आहे आणि त्याला जर समजा कविता करण्याचा छंद आहे तर तो मराठी विषय घेऊ शकतो, किंवा एखादा आर्टचा विद्यार्थी आहे त्याला अकाउंटचं नॉलेज आहे. तुम्हाला सांगतो की दहाव्या वर्ग शिकलेले, बारावा वर्ग शिकलेले सर आज दिग्रसमध्ये अकाउंट सांभाळणारे, कारण ज्याच्याकडे पैसा आहे, समजा दिग्रसमधले दहा पैसेवाले, तर त्याचा कुठल्या तरी धंद्याच्या माध्यमातून त्याच्याकडे पैसा येतो, तर तो त्याचं आवक जावक लिहिण्यासाठी त्याला अकाउंट त्याची गरज असते, बँकेवाल्याला अकाउंट लोकांची गरज असते, बरोबर आहे ना. तर अनेक याच्यामध्ये पाहतो आपण की मोठे मोठे हॉटेल असेल तर त्या हॉटेलिंगसाठी लागणारं जे आहे समोर आपल्याला माहिती देणारे लोक आहेत, तर ते त्याच्यामध्ये आपल्याला जॉब मिळू शकतो. म्हणजे जॉब आपल्याला एकच पाहिजे. मग यामध्ये आधारित जो जॉब कुठला असेल तर तो स्किलवर आधारित जॉब आहे. एखादं काम, एखादा व्यक्ती पेंटर काम करतो आहे आणि त्याच्यामध्ये जर त्यांनी प्रावीण्य घेतलं किंवा नवीन शिक्षण तो घेतो आहे तर काय त्याचा स्किल डेव्हलप करतो आहे, त्यानुसार त्याला रोजगार मिळणार आहे. म्हणजे पाहतो आपण की आता नवीन जे अग्निवीर भरती आली ते चार वर्षाचीच झालेली आहे, म्हणजे शासनाकडे भविष्यात नोकऱ्या एवढ्या नसणार आहेत. म्हणजे एक या अग्निवीरवरून आपल्या लक्षात येतं मग भविष्यामध्ये काय काय बदल होणार आहे, किंवा आपण ग्लोबलायझेशनमध्ये आज आपण सगळ्या गोष्टीने जे आहे जागतिकीकरणाच्या याच्यात आपण जगतो आहे, तर त्या जागतिकीकरणाच्या माध्यमातून आता नवीन नवीन कॅम्पस आपल्या भारतामध्ये पण येणार आहे. आर्टवाल्याला असं वाटतं की बा बी ए करायचं, बी एड करायचं, डी एड करायचं, असं नाही आहे. आर्टवाले पण तीन चारशे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवू शकतात. आज आपण पाहतो की आम आमचे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांनी नर्सिंग केलं, नर्सिंगनंतर आर्टच्या होत्या त्या, आज चांगल्या ठिकाणी चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्या जॉबला आहेत. किंवा फॅशन डिझायनिंग झालं, एका एका हिरोचे कपडे जे डिझाईन करतात ना त्या मुली डिझाईन करतात. आणि तुम्हाला सांगतो की आजकाल हरेक गलीत दिग्रसला ब्युटी पार्लर आहे, बरोबर आहे ना. असं होतं पहिले की शहरातलाच ब्युटी पार्लर, शहरातलं लग्न असलं, मोठा कार्यक्रम असला त्याचं चालायचं, आजकाल काहीच राहिलं नाही. एक लग्न जर ब्युटी पार्लर असलं, मेहंदीच्या कार्यक्रमाचे सात हजार, लग्नाचे मेकअपचे दहा हजार, असे आपण जर समजा सतरा हजार एका घरून जर घेऊन जात असू, बरोबर आहे ना. आजकाल मग त्याच्यामध्ये मेहंदी काढणारा दिग्रसवाला पाहिजे किंवा जो चांगला स्पेशलिस्ट आहे तोच पाहिजे. वीस हजार असेल आपल्याकडे जर समजा तीसच गिराईक आले तर सहा लाख रुपये कमी होते आपले. किती? सहा लाख. स्वतःची स्कूटी चालले घेऊन. मग शेतात काम करण्यापेक्षा इतर जर आपल्याकडे स्किल असेल तर निश्चितपणे अशा काहीतरी उपक्रम तुम्ही शिका. पोरांनो, तुम्ही पण आपल्या दैनंदिन जीवनात पाच ते सहा तास अभ्यास केल्याशिवाय काही होणार नाही. आपण आपल्या गावातले अजय देवगण असतो, प्रत्येक गलीत एक एक हिरो आहे. मिथुन चक्रवर्ती आहे, अजय देवगण आहे, नवीन रजिस्ट्रार आला की चालू आपला धुरंधर. ते धुरंधर बनला बघा, अक्षय खन्नाचं उदाहरण देतो तुम्हाला. अक्षय खन्ना दहा पंधरा वर्षे फ्लॉप गेला, त्याचे पिक्चर चालत नव्हते. परंतु मग ज्या वेळेला छावा हा पिक्चर आला आणि त्यामध्ये त्याला रोल मिळाला, तिथून कुठंतरी त्याला हे होतं, म्हणजे ज्याला आपण स्विफ्ट म्हणतो, तिथून तो स्विफ्ट झाला, तिथून त्याला वेग आला. आणि यामध्ये मेन हिरो राहिले बाजूला आणि अक्षय कुमारच्या एंट्रीचंच हे झालं, बरोबर आहे. त्या गाण्याचा अर्थही माहीत नाही आपल्याला, कोणालाच अर्थ माहीत नाही काय गाणं आहे, अरबियन ते गाणं आहे, परंतु त्याच्यावर सगळेजण आज रील बनवले. किरिस का सुनेगा गाणं हेही माहीत आहे आपल्याला.
या किरीस का सुनेगा गाना, तर हे एका रात्रीत भेटलेली प्रसिद्धी आहे. तर तसं एका रात्रीत तुमचं आयुष्य चमकणार नाही. तुम्हाला सातत्य अभ्यासात ठेवावं लागेल जर तुम्हाला भविष्यात.